नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. दोन हजार चौदा नंतर भाजपा का पूर्णपणे बदलली आहे का? कारण चाल, चरित्र, चेहरा, एक सांस्कृतिक राष्ट्रवाद या विचाराने चालणारी अटल बिहारी वाजपेयी अडवाणींची पार्टी आता एकदम खोटं खोटं आणि खूप खोटं, याच्याशिवाय त्यांच्याकडे काहीच अजेंडा नाही का? मी आज एक ट्विट तुम्हाला दाखवतो, तुम्ही ते आता स्क्रीनवर पाहाल. डॉक्टर nishikantdubey, अठ्ठावीस मे म्हणजे आजच आहे, सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी केलेलं. गांधी होना आसान नहीं, यह पत्र अमेरिका राष्ट्रपति रोनाल्ड रीगन का तत्कालीन भारतीय राष्ट्र प्रधानमंत्री राजीव गांधी जी के द्वारा लिखे पत्र के उत्तर में है. उन्नीस सौ बहत्तर में शिमला समझौते के तहत जब यह तय हो गया था कि भारत पाकिस्तान के बीच किसी विवाद पर बातचीत केवल दो देशों के बीच होगी, कोई मध्यस्थता नहीं होगी, तो भारतीय तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधी ने अमेरिकन राष्ट्रपति रोनाल्ड रीगन से पाकिस्तान से बातचीत के लिए मदद क्यों मांगी? आणि खाली एक पत्र आहे तीन पानाचं. आता मूर्खपणाचा कळस काय आहे? हे ट्विट असं म्हणतं की गांधी होणं आसान नाही, गांधी म्हणजे काय, फार मुश्किल आहे गांधी होणं. आणि ते सांगतात की राजीव गांधीने एक पत्र लिहिलं रोनाल्ड रिगनला आणि त्या पत्रात त्यांनी भारत आणि पाकिस्तानच्या मधात मध्यस्थी करायची त्याला रिक्वेस्ट केली. आणि त्या पत्राच्या उत्तराचं पत्र रोनाल्ड रिगनचं, अमेरिकेच्या राष्ट्रपतीचं, खाली त्यांनी दिलं. त्यांनी ते पत्र वाचलं असेल, त्याला तेवढं वाचायला येतं, पण त्याला वाटलं या देशातले लोक इतके मूर्ख आहेत की त्याचा तो ट्विट वाचून सगळे राजीव गांधीला शिव्या द्यायला लागतील, congressला शिव्या द्यायला लागतील, आंधळे हे सगळे आंधळे जे आहेत भक्त, अंधभक्त, ते नाचायला लागतील. अरे काय तुम्ही मोदींना सांगता, मोदींनी तर पाकिस्तानच्या रिक्वेस्टवर केलं, अमेरिकाचं काही घेणं देणं नाही. आणि इथे हे राजीव गांधींनी स्वतः त्यांना मध्यस्थी करायला मागितली, त्याचं उत्तर आहे पहा, हे पहा तुम्ही तिथे. आणि कोणीही मूर्ख हे वाचणार नाही. पण मी काय केलं, त्याची फोटो, त्याची त्याची कॉपी काढली, प्रिंटआउट काढलं त्या पत्राचं, तीन पानाचं आहे.
आणि ते पत्र वाचताना शॉकिंग होतं, शॉकिंग, की जो हा निशिकांत दुबे म्हणतोय त्यातला एक शब्दही या पत्रात नाही. या उलट निशिकांत दुबेंनी हे पत्र रिलीज करून राजीव गांधी किती मोठे होते हे जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला आणि तोंडघशी पडला. पण सगळ्यांनी हे पत्र वाचायला पाहिजे. इंग्लिशमध्ये पत्र आहे, तसं तर हे पत्र कॉन्फिडेन्शियल होतं, गोपनीय, परंतु अमेरिकेच्या कायद्यानुसार कुठलीही गोपनीय वस्तू म्हणजे डॉक्युमेंट एका विशिष्ट काळानंतर त्याला डिक्लासिफाईड किंवा डी नोटिफाईड करतात, म्हणजे लोकांच्या नजरेसमोर असतं ते. तर हे पत्र आहे मार्च पंचवीस एकोणीसशे सत्याऐंशीचं आणि हे पत्र म्हणजे जानेवारी सात मध्ये दिलेल्या राजीव गांधीच्या पत्राचं उत्तर आहे. हे पत्र अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी लिहिलं आणि त्यांचे जे राजदूत होते भारतात डीन, त्यांच्या हाती हे सोपवून राजीव गांधीला पर्सनली व्यक्तिगत त्यांच्या हातात द्यायला सांगितलं. हे डिसक्लासिफाईड किंवा डिनोटिफाईड सहा सहा दोन हजार आठ मध्ये झालं. आता या पत्राचं जिस्ट काय आहे, हे पत्र तुम्ही ट्विटमध्ये आरामशीर वाचू शकता. मी ते एवढं पत्र इंग्लिशमध्ये वाचत बसत नाही, पण त्या पत्राचा भावार्थ मी सांगतो पॅरेग्राफ वाईज. त्यांनी सांगितलं की तुमचं मला सात तारखेला पत्र मिळालं आणि आपण दोघाही देशांनी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये सहकार्य वाढवून एक विकासाची दशा दिशा ठरवावी, हे तुमचे विचार अतिउत्तम आहेत आणि आम्ही पण त्याच विचाराचा आहोत. त्यामुळे भारतात आमचे अमेरिकेचे राजदूत डीन सध्या वॉशिंग्टनला आहेत, त्यांच्यासोबत विभिन्न या तुमच्या पत्रावर आम्ही चर्चा करून एक उत्तर म्हणून मी त्यांच्याच हाती तुमच्याकडे देतोय. त्यांनी सांगितलं की तुमच्या सात तारखेच्या पत्रात जे तुम्ही सर्वात पहिले एक डिमांड केली, पहिली डिमांड ही होती की तुम्हाला एक सुपर कॉम्प्युटर अमेरिकेने विकावं अशी तुमची इच्छा आहे. सुपर कॉम्प्युटर तुम्हाला विकावं ही आमची सुद्धा इच्छा आहे आणि त्या सुपर कॉम्प्युटरसाठी मी आता त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी कसं ॲग्रीमेंट करावं, काय ॲग्रीमेंट करावं याचे सगळे लॉजिस्टिक तय झालेले आहेत आणि हा सुपर कॉम्प्युटर लवकरच तुम्हाला आम्ही सुपूर्द करू आणि तो तुम्हाला विकल्यानंतर दोन्ही देशामध्ये एक नवीन आय टीमध्ये सहकार्याचा एक चॅप्टर चालू होईल असं मला वाटतं आणि भारताला विकासाला याची मदत होईल.
दुसरी तुमची जी डिमांड होती की ते तुमचा जो सॅटेलाइट आहे इन्सॅट वन डी, याचं लॉन्चिंग आम्ही लवकरच अमेरिकेतून करायचं, अमेरिकन लॉन्च पॅडवरून. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचं चॅलेंजर जेव्हा हवेत जळालं त्यामुळं आमच्या स्पेस प्रोग्रामला फार मोठा झटका लागला. तरी पण ती गोष्ट एका साईडला नासाची, पण मी अधिकाऱ्यांना सांगितलं जितकं लवकर होईल तितकं लवकर इन्सॅट डी वन सॅटेलाइट हा अमेरिकेच्या लॉन्चपॅडवरनं लवकरच भारताचा आम्ही लॉन्च करू, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. तिसरं तिसरं जो तुम्हाला तुम्ही जे मला रिक्वेस्ट केली ती ही होती की लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट, म्हणजे जे आपण आता ते तेजस तेजस म्हणून हे ओरडतात ना बोमा मारू मारू, त्या तेजसचा पाया कोणी घातला पहा. ते म्हणतात की लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्टसाठी तुम्हाला काही टेक्नॉलॉजी पाहिजे होती अमेरिकेतून, अमेरिकन कंपन्यांची. मी विस्तृत आमच्या डिफेन्स डिपार्टमेंटशी बोललो, त्यांनी कंपनीशी गोष्टी केल्या आणि आता हे जवळजवळ फायनल झालेलं आहे. आमचे राजदूत जेव्हा आता भारतात परततील डीन, तेव्हा ते तुमच्या अधिकाऱ्यांशी विस्तृत चर्चा करून हा मार्ग पण लवकरच मोकळा करू आणि तुमचं जे स्वप्न आहे लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट स्वतः बनवण्याचं, त्याच्या स्वप्नाच्या पूर्तीसाठी आम्ही दोन्ही हाताने मदत करू. हे तीन पॉइंट त्या पत्राचे उत्तर आहेत. पुढे ते म्हणतात की राजीवजी म्हणजे dear Prime Minister, we strongly support all efforts, we strongly support all efforts, we lend our support as per your demand असं नाही म्हटलंय. त्यांनी सांगितलं की आमचा तुम्हाला भरपूर समर्थन राहील, कारण साऊथ एशियामध्ये शांती स्थापन करण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल असं मला वाटतं. या पत्राच्या अनुषंगाने मी तुम्हाला एक धन्यवाद देऊ इच्छितो. तुमच्या आणि पाकिस्तानच्या मधात जे तुम्ही दोघं मिळून ॲग्रीमेंट केलेलं आहे त्याला मी welcome करतो, त्याचं स्वागत करतो की तुम्ही दोघी दोघंही देशांनी सैन्य कमी ठेवायचं, जे टेन्शन आहे बॉर्डरवर त्याला कमी करायचं, हे जे तुम्ही ॲग्रीमेंट केलं त्यांनी मला खरोखरच चांगला आनंद होतो आणि आम्ही होल हार्टेडली तुमच्या या प्रयत्नांना मदत मतलब प्रयत्नांनी आम्ही खुश आहोत आणि आम्ही त्याचं समर्थन करतो. आता इथे मदत मागल्याचं कुठेही नाही. पुढे त्यांनी सांगितलं की in this regard I was pleased to hear that India and Pakistan have agreed to consider. पुढे मला जेव्हा हे कळलं की भारत आणि पाकिस्तानाने दोघांनीही स्मगलिंग, ड्रग ट्रॅफिकिंग आणि टेररिझम याच्यावर एक ॲग्रीमेंट केलं की दोन्ही देशांनी मिळून याच्यावर काम करायचं, याच्यासारखा आनंदाची गोष्ट माझ्यासाठी नाही आहे. हा, याच अनुषंगाने तुमचं जे सात तारखेचं पत्र होतं त्या पत्रात तुम्ही जी मला मदत मागितली की अमेरिका जी ड्रगच्या विरुद्ध मोहीम चालवते त्याचे जे कोऑर्डिनेटर आहेत त्याची मदत भारताला हवी, कारण भारत सुद्धा ड्रगच्या विरुद्ध मोठा लढा लढायचा निर्णय तुम्ही घेतला, त्यामुळे तुमची ती डिमांड की ड्रगच्या विरुद्ध लढाई लढण्यासाठी तुम्हाला पाकि अमेरिकाची मदत पाहिजे, ती आम्ही मदत करायला तयार आहोत. ड्रगच्या विरुद्ध लढण्यासाठी मदत, शिमला ॲग्रीमेंट नव्हतं कुठे मदत. पुढचा पॅरेग्राफ जो आहे दुसऱ्या पानावरचा तिसरा, ते म्हणतात विथ रिगार्ड्स टू अफगाणिस्तान. आता ते अफगाणिस्तानवर बोलायला लागले. ते म्हणतात I appreciate learning of your discussion with General Secretary Gorbachev. तो म्हणतो मला अतिशय आनंद झाला की तुम्ही सोव्हिएत युनियनच्या गोर्बाचेवशी वार्तालाप करून अफगाणिस्तानमध्ये शांती स्थापन करण्याचा पुढाकार घेतला. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही तुमचे चांगले संबंध जे रशियासोबत आहे त्याचा उपयोग करून अफगाणिस्तानमध्ये शांती स्थापित करण्याची प्रयत्न करावे. अब रशिया म्हणतंय की आम्ही हळूहळू सैन्य विड्रॉ करू, आमचं पण म्हणणं तसंच आहे. अफगाणिस्तान अफगाणिस्तानच्या जनतेवर सोडायचं. आता एक टेम्पररी सरकार तिथं बनवूया आणि त्यानंतर अफगाणीच्या जनतेनेच ठरवावं त्यांना कुठलं सरकार पाहिजे. असं सरकार ज्यांच्यावर त्यांचा विश्वास आणि त्यांच्या मनाचं असेल ते त्यांनी स्थापित करावं. आम्ही पण दूर राहू, रशिया पण दूर राहू. आणि तुम्ही या बाबतीत रशियाशी बोलताय याचा मला फार आनंद आहे. पुढे मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की कित्येक वेळा असं दिसून आलं की रशिया बोलतं एक आणि करतं एक, त्यामुळं तुम्ही तुमचा जो रशियासोबत संवाद आहे तो असाच चालू ठेवावा आणि प्रयत्न करावा की अफगाणिस्तानमध्ये शांती स्थापित होईल. हे अमेरिकेचा राष्ट्रपती राजीव गांधीला रिक्वेस्ट करतो. हे पत्र माझं नाही आहे, याच दुबेनी ट्विट केलेलं आहे, खाली टॅग केलेलं आहे, ते पत्र आहे, त्यातलंच वाचतोय मी. त्या मूर्खाला माहित नाही काय त्यांनी कुठलं पत्र टॅग केलं, कुठला जबाब तो म्हणतो की अमेरिकेला मदत मागितली.
पुढे ते म्हणतात की we have discussed nuclear issues and as you can imagine the dangers of nuclear proliferation are very much on my mind these days. ते म्हणतात मागच्या वेळेला आपण तुमच्या पत्रात न्यूक्लिअर बद्दल सुद्धा केलं होतं आणि मला वाटतं की न्यूक्लिअर जे आहे, न्यूक्लिअरचा जितका जास्त प्रसार प्रचार होईल युद्ध साहित्याचा, तेवढी अशांती आणि तेवढं या दुनियेसाठी धोकादायक आहे. त्यामुळे मी पण प्रयत्न करतो की कमीत कमी न्यूक्लिअर वर काम करावं. हा तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की आमचे जे पाकिस्तानमध्ये राजदूत आहेत लिंटन, त्यांनी आताच इस्लामाबादमध्ये एक भाषण दिलं आणि त्या भाषणाचा अर्थ असा लावला गेला की पाकिस्तान न्यूक्लिअरमध्ये काहीतरी प्रोग्राम प्रोग्रेस करतो आणि आम्ही मदत करतो. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, त्या भाषणाला तुम्ही अन्यथा घेऊ नका. त्या भाषणाचा आशय असा होता की पाकिस्ताननी न्यूक्लिअर प्रोग्रामवर जास्त काम करू नये, कारण त्यांनी डिस्कस डिस्ट्रक्शनच होईल, त्यांनी नाश होईल, विनाश होईल. जे माझे शब्द होते तेच लिंटननी सांगण्याचा प्रयत्न केला. बहुतेक त्यांना गैरसमज जाणं चुकीचं समजण्यात आलं. तेव्हा मी तुम्हाला कृपा करून विनंती करतो की आमच्या लिंटनच्या भाषणाचं काहीही तुम्ही अनर्थ म्हणजे वेगळा अर्थ घेऊ नका. आम्हाला सुद्धा न्यूक्लिअर टेन्शन नको आहे. शेवटी ते म्हणतात, I ask your help in furthering the regional dialogue which provides a vital context for success in dealing with Pakistan's program and ensuring that nuclear weapons do not become a reality in South Asia. ते म्हणतात मला तुमची मदत हवी. पाकिस्तान सोबत जो माझा आमचा डायलॉग आहे की तुम्ही न्यूक्लिअर पॉवर कमी करा, त्यात तुम्ही थोडीशी मदत करा. आता या पूर्ण तीन पानाच्या पत्रात त्यांनी कुठेही असं लिहिलेलं नाही आहे की जसं तुम्ही मला मदत मागितली आणि मी मदत करतोय, कुठेही नाही. पहिला पॉइंट, तुम्हाला सुपर कॉम्प्युटर पाहिजे, मी देतो. दुसरा पॉइंट, तुम्हाला लॉन्चिंग पॅडमधनं तुमचं सॅटेलाइट लॉन्च करायचं आहे, ते मी लवकर करवतो. तिसरा, जो तुमच्या एअरक्राफ्टसाठी, तुमच्या एक लढाई विमा विमानासाठी जी मदत पाहिजे टेक्निकल, ती आम्ही द्यायला तयार आहोत. तिन्ही गोष्टी मी तुम्हाला मानायला तयार आहोत. मी तुमचं अभिनंदन करतो की पाकिस्तान आणि भारत या दोघांनी मिळून शांती स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे ते म्हणतात की ड्रगच्या विरुद्ध लढण्यासाठी तुम्ही मला मदत मागितली, ती मदत द्यायला तयार आहे, कारण ड्रगचा त्रास किती आहे हे मला माहित आहे आणि तुम्हालाही माहित आहे. पुढे ते म्हणतात की अफगाणिस्तानच्या मामल्यात जर तुम्ही रशियन सुप्रीमो सोबत जर बोलले, गोर्बाचोव सोबत, तर फार बरं होईल, कारण ते तुमचं ऐकतात आणि तुमचं तुम्ही थोडेसे संबंध वापरावे अशी माझी इच्छा आहे, माझी रिक्वेस्ट आहे. तिसरं ते म्हणतात की न्यूक्लिअर पॉवरबद्दल तुमचा जो गैरसमज आहे, आम्ही त्यांना मदत करतो, तो चुकीचा आहे. आम्ही पाकिस्तानला म्हटलं की बिलकुल न्यूक्लिअर प्रोग्राम थांबवा, आम्ही प्रयत्न करतोय ते थांबवतील आणि तुम्ही सुद्धा मला तुम्ही मदत करा याच्यात, असं म्हणून ते पत्र संपतं. या पत्रात कुठेही भारत आणि पाकिस्तानमध्ये तुम्ही मध्यस्थी करा असं म्हटलेलं नाही आहे. पण काय आहे, यांना काय वाटतं, कोण वाचतात हो हे पत्र एवढे मोठे तीन, आमच्यासारखे मूर्खच आहे त्याचे प्रिंटआउट काढून सगळं वाचून तुमच्यासमोर आणलं. नाहीतर त्यांनी ट्विट केलं, खाली पत्र दिलं, लोक चालू भाट तिथे पानाच्या पानपट्टीवर खर्रा खाता खाता. मग राजीव गांधींनी मदत मागितली होती, मोदीला कशाला शिवाय घालता, ते पत्र लिहिलं आहे हो. कारण ते फक्त वाचत कोणीच नाही, कारण आपण खोटं बोलायचं, मोठ्याने खोटं बोलायचं, सारखं सारखं खोटं बोलायचं म्हणजे खरं वाटायला लागेल. आता हे खार ओरडतात की पाकिस्तानने रिक्वेस्ट केली ना आम्ही युद्धबंदी केली. कालच अमेरिकेच्या मोठ्या कोर्टात अमेरिकन सरकारनी, ट्रम्प सरकारनी अफिडेव्हिट फाईल केलं. अमेरिकेमध्ये हे जे टॅक्स रिजिम आहे त्याचं टॅक्स टेरर जो चालू आहे, टेरिफ टेरर, ह्याच्या विरुद्ध तिथली लोक कोर्टात गेली. तर कोर्टात आपली बाजू स्ट्रॉंग दाखवण्यासाठी अमेरिकन सरकारनं अफिडेव्हिट केलं आणि त्या अफिडेव्हिटमध्ये ते म्हणतात की टेरिफ हा फार मोठा कार्ड आहे आमच्याकडे खेळण्याचं. टेरिफ हे शस्त्र म्हणून आम्ही वापरलं, टेरिफमुळे आम्ही चायनाला आपल्या टेबलवर येऊन निगोशिएट करायला लावलं आणि टेरिफमुळेच, टेरिफच्या धमकीमुळे, ट्रेडच्या धमकीमुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध शांती करवली, असं अफिडेव्हिट अमेरिकन सरकार देतं. आणि आपलं सरकार अजूनही अमेरिकन सरकार खोटं बोलतंय, बोलायला तयार नाही. कारण खोटं कोण बोलतं आता हे तुम्हाला सांगायची गरज नाही. पुन्हा एक वेळा धन्यवाद या माणसाला, दुबे साहेबांना. चुकीनं का होईना त्यांनी ते पत्र जगासमोर आणून हे दाखवून दिलं की सुपर कॉम्प्युटरसाठी ते लढत होते. तेजसचा पाया राजीव गांधींनी घातला आणि जे मंगलयान मंगलयान ओरडतो ना, त्याच्यासाठी राजीव गांधी किती प्रयत्नशील होते. सॅटेलाइट लॉन्चिंगसाठी कसं अमेरिकेला जायला लागलं, हे सगळ्या गोष्टी राजीव गांधीला अजून महान करतात. आणि दुबे हा अतिशय काय वाचाळ माणूस आहे, किळसवाणा माणूस आहे. त्याची त्या किळसवाण्याची डिग्री अजून खाली गेलेली आहे असं मला वाटतं. नमस्कार. आज रोखठोकमध्ये एवढंच. पाहत रहा Rashtra Maharashtra.